ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. गुरल होसूरवरून महाराज सौंदत्तीला यल्लम्माला गेले. नंतर धारवाडला गेल्यावर गांडाबुवांना आज्ञा केली, आमच्या संगतीचा मोह सोडून बडोचला एक लाख गायत्री जपाचे अनुष्ठान करा. विसावा चातुर्मास हवनूर गावात तुंगभद्रा किनारी झाला. लोक फारसे ओळखत नव्हते, खास शिष्यही सोबत नव्हते. त्यामुळे त्या काळात महाराजांना विश्रांती मिळाली. त्या काळात गुळवणी महाराज दर्शनाला आले. मंत्रदीक्षा घेतल्यानंतर नोकरी धंदा नव्हता. मुंबईला रामराम ठोकून गाणगापूरला गेले होते. तिथे गुरुचरित्राचे सात सप्ताह केले. छत्री घोंगडी विकून पैशाची सोय केली. सद्गुरू भेटीची तळमळ लागली होती. कठीण तपश्चर्या, प्रवास करत हवनूरला आले. हवनूरला महाराजांची भेट झाली. साष्टांग दंडवत घातला. चरणरज मस्तकी धारण केले. दोन अडीच महिन्यांच्या कष्टानंतर भेट झाली होती. महाराजांच्या हातावर पाणी घालायचे, उष्टे काढायचे. सहवास लाभला. महाराज झोळीतला प्रसाद द्यायचे. तुंगभद्रेवर श्रींच्या खाली प्रवाहात स्नान करायचे. महाराज स्वहस्ते त्यांच्या अंगावर जल शिंपडायचे. छाटी लंगोटी धुवायला द्यायचे. त्रिपुरांतकेश्वराच्या मंदिरात संपूर्ण गीता सांगितली. विष्णू सहस्त्रनामाची संथा दिली. नित्योपासना सांगितली. मनुष्य जीवनात कसे मुक्त व्हायचे हा मार्ग दाखवला. योगाभ्यास करून घेतला. आसने, त्रिबंधात्मक प्राणायामाचा सराव करून घेतला. सोहम अजपाजपाचा संकल्प लिहून दिला. श्रावण शुद्ध दशमीला पितृश्राद्धासाठी ते परत निघाले. आता पुन्हा दर्शनाचा लाभ केव्हा होईल म्हणून विचारले तर महाराज म्हणाले, मूळ आत्मस्वरूप दत्तात्रय स्वरूपी प्रगट होऊन हे माझे स्वरूप आहे हे ध्यानात ठेव. सदैव तुला दर्शन होत राहील. स्वामी महाराजांच्या इच्छेनुसार गुळवणी महाराज पुढे अनेक भक्तांचे परमार्थ मार्गातले मार्गदर्शक झाले. गोपाळराव राजाध्यक्ष महाराजांचा शोध घेत हवनूरला आले. ते आल्यावर भजन, कीर्तन, प्रसाद झाला. लोक पंक्तीमध्ये श्लोक म्हणू लागले. त्या पंक्तीत एक मोका मुलगा होता. महाराजांनी त्याला श्लोक म्हणायला सांगितले तर त्याने खड्या आवाजात श्लोक म्हटला. महाराजांच्या आशीर्वादाने सरस्वती मातेने त्याच्यावर कृपा केली.
शेषागिरी वैष्णवाची बहीण, तिची तीन चार वर्षे दृष्टी गेली असून पायही आखडले होते. तिला पिशाच बाधा झाली होती. महाराजांनी त्या पिशाच्याला मुक्ती दिली तर बाई व्याधीमुक्त झाली, उठून चालायला लागली आणि तिची दृष्टीही परत आली. ह्या गावात शैव आणि वैष्णव असा भेद होता. श्री महाराजांच्या कृपेने त्यांच्या वादाचा सुसंवाद झाला. शैव आणि वैष्णव दोघंही महाराजांच्या दर्शनाला यायचे. हवनूर गाव कर्नाटकात आहे. तिथे कानडी भाषा बोलली जायची. स्टेशनपासून वीस बावीस मैलांचे अंतर होते. तिथला स्टेशन मास्तर भक्तांना मार्ग दाखवायचा, त्यांच्या राहण्याची जेवणाची व्यवस्था करायचा, योग्य भाड्याने बैलगाडी ठरवून द्यायचा, दिवस रात्र सेवा करायचा. त्याने दोन अर्ज करूनही त्याची रजा मंजूर झाली नाही. त्यामुळे त्याला स्वामींच्या सेवेला येता आले नाही. चातुर्मास संपण्याच्या आदल्या दिवशी रजा मंजूर झाली तेव्हा ते स्टेशन मास्तर महाराजांच्या दर्शनाला आले. महाराज म्हणाले, आपल्याला रजा मंजूर झाली असती तर इकडे येणाऱ्या भक्तांची सेवा कोणी केली असती? आपण भक्तांची जी मनोभावे सेवा केली ती प्रभूला पोहोचली. स्वामी महाराजांनी त्यांना रेशमी वस्त्र, धोतर जोडी, दहा रुपये आणि नारळ देऊन स्वहस्ते सत्कार केला आणि प्रेमाने आशीर्वाद दिला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.